तुमचं नाव सांगा.
माझं मी करसुंडी आहे, ती चिंचाळ्याची आहे.
बर, नाव सांगा की तुमचं.
कमल बजरंग म्हणते.
गाव चिंचाळे. बरं, इथं आता मतदान लागले ती, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
काय माहित नाही, मी आता आली आहे.
बर.
आणि काय माहिती?
कोणी तुमच्याकडे मत मागायला कोण आलं होतं का?
नाही अजून आलं.
बर.
आम्ही रानात आहे.
बर, बाकी असं गावात कोण काय बोललेलं वगैरे काय चर्चा?
काय काय नाही अजून.
पुकारायला गाड्या बिड्या फिरते त्या का?
हो, सडकण फिरते की, पण ती एक दिवस आडत ऐकू येत, कशीच माहिती.
हा, मग आता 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 मताला जर हे केलं तर तुम्हाला काय वाटतं, कोणाला कोण यावं?
काय आता कोणाला द्यायचं, आपल्याला कोण जगवल त्याला द्यायचं.
जगवल त्याला. तुम्हाला ते ह्याच लाडकी बहीणचं पैसे मिळतात का?
काय काय नाही.
काय मिळत
कायच मिळत नाही म्हणते ती वया टीम तुला मिळत नाही.
कुठल्या सरकारी योजना वगैरे काय मिळतं का तुम्हाला?
काय नाही.
काय सुद्धा मिळत नाही. कोण तुम्हाला मदत करायला एखादा तुमच्या गावातला एखादा पुढारी बिडारी?
का पुढारी म्हणा घेणार, ते नवरा मेलाय तर त्याचा दाखला कोण देणार?
बर.
कुठलं?
मग आता समजा तुमच्याकडे मत मागायला आल्यावर तुम्ही त्यांना ते बोलणार का तसं?
बोलणार की. बोलणार. आमचा जगायला आम्हाला आधार नाही ना. मतदान का द्यायचं का आमच्या मनानं आम्ही कोणाला हो.
कोणाला पण देऊ. जे तुमचं तुम्हाला मदत करेल त्याला देऊ.
हो, मदत करेल त्याला देणार.
हा.
आपण मरायला लागलो आणि मग कशाला कोण लागायचं?
हा. हा.
कसं लागायचं हे मला कळतं, दुसरं काय कळत नाही. पहिल्यापासून लोक सांभाळायचं नाही, सुना सांभाळायचं नाही, आम्ही का मराव?
हा.
मराव का?
म्हाताऱ्या माणसासाठी काही पेन्शन बिन्शन
काय नाही.
काही नाही. रेशन वगैरे काय मिळतंय का?
राशन मिळते 5 किलो.
5 किलो फक्त.
मग ते महिनाभर किती काय?
एसटीत जाण्या येण्याची काही
काय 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 नाही.
काय मिळत नाही?
नाही, ते ॲप केलं बी नाही, मी गेली बी नाही, आटपाडीला जायला लागतंय म्हणते ते.
हा. गावात कोण तुमची मदत करत नाही?
नाही कुठलं काय.
पण ह्याला मत मागायला कोणतरी येणार की आता तुम्हाला?
आता येणार की तेच नाही, आता कसं करते बघा की तेवढं.
हा हा, आल्यावर त्यांची चांगली क्लास घ्या.
हा, चांगलेच घेणार आहे मी, तेच बोलत बसले आता.
हा, त्यांना त्यांना सांगा.
हो, सांगणार की आपल्याला जगवत नाही कोण तर तुम्हाला मत देऊन काय फायदा आहे?
काय फायदा?
आमची योजना काय केल्या आहे सरकारने आम्हाला? कुठलं 1000 2000चा सुद्धा आधार नाही तुमच्या.
तुम्हाला मोदीचे पैसे मिळतात का ते 2000 रुपये?
नाही व.
जमीन आहे का?
जमीन गेली तळ्यात.
जर तळ्यात गेली तर नावा उतार असेल की तुमच्या, का नाही? उतार निघतो ना?
होय, उतार.
हा, मग तुम्हाला मिळायला पाहिजे ते पैसे.
नाही मिळत.
नाही मिळत ना?
काय काय ना, रोजगार करायचा ह्या वयात आणि खायचा ते बी.
होतोय का रोजगार आता?
होतोय का आता? चालायचं होणार, रोजगार कसं करायचं? एकान तुमच्यासारखं शेतकरी येत आहे सांभाळून.
हा.
आज एकर आणि नाही तवळा तरी कोण घेतच नाही.
घेतच नाही, काम पण होत नाही.
कामच होत नाही. आपल्याला बसायला द्यायला होता येणार काय करायचं?